आणि माझ्या वडिलांचा पण क्लोथिंग बिझनेस असल्यामुळे बाळकडू आहेच. आणि प्रेरणा मी कायम माझ्या मम्मीकडनं आणि सासूबाईंच्याकडूनच घेत आली आहे, कारण त्या नेहमी म्हणतात की घरी बसण्यापेक्षा जोपर्यंत आपले हात पाय चांगले आहेत तोपर्यंत आपण काम हे करत राहिलंच पाहिजे. तुम्हाला कामाची गरज असू दे किंवा नसू दे. बिझनेस ग्रो करायसाठी एकतर तुमचा सेल्स महत्त्वाचा असतो आणि दुसरं म्हणजे प्रोडक्ट आणि बॅक एंड मॅनेजमेंट. सुरुवातीला मी दोन स्कूल केटर करत होतो. Now I am proud to say I cater to more than seventy five schools and colleges in Maharashtra and Karnataka and able to do many more.
Four more थॉट्सच्या आजच्या एपिसोडमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपण नेहमीच इन्स्पायरिंग पर्सनॅलिटीज बोलवत असतो, तशीच आज एक इन्स्पायरिंग पर्सनॅलिटी आपण बोलवलेली आहे, ती म्हणजे संस्कृती मेडशिंगे मॅडम. संस्कृती मेडशिंगे मॅडमबद्दल बोलायचं झालं तर न्यू स्टुडंट युनिफॉर्म हे त्यांचं शॉप आहे. एक महिला यशस्वी उद्योजक म्हणून त्यांचं कोल्हापूरमध्ये खूप मोठं नाव आहे. सो त्यांचा हा प्रवास आज आपण जाणून घेणार आहोत की त्या सक्सेसफुल कशा झाल्या आणि हे सक्सेसफुल होण्यासाठी त्यांनी काय काय प्रयत्न केले. सो त्यांचं आपण स्वागत करूया आजच्या शोमध्ये.
Hello.
Welcome ma'am. Ma'am, पहिला प्रश्न माझा असा असेल की तुम्ही बिझनेस स्टार्ट केला आणि आता ग्रो खूप झालाय, एक business women म्हणून तुम्ही खूप फेमस झालाय, पण हा हा व्यवसाय सुरू करताना तुमच्या डोक्यात काय आलं होतं? हा प्रवास कसा सुरू होता?
सुरुवात ऑफकोर्स लग्नानंतरच झाली. आधीपासून माइंडमध्ये एक क्लिअर होतं की आपल्याला घरी बसून राहायचं नाही आहे. एक आपण लहानपणापासून स्वप्न बघतो की आपण स्वतःचं असं काहीतरी करायचं, एक ते आपलं पॅशन असतं की आपण घरी रिकामं बसायचं नाही आहे. त्यामुळे आधीपासून माइंडमध्ये एक क्लिअर होतं की घरी बसायचं नाही आहे. काय करायचं याची अजून क्लॅरिटी नव्हती. त्यावेळी सासऱ्यांनी खूप छान मला गायडन्स केला. त्यांनी जितका सपोर्ट त्यांच्या मुलींना केला तितकाच मला पण सपोर्ट केला. असं नाही की तू सून आहेस, घरी बसलं पाहिजेस, असं नाही. उलट त्यांनी जास्त मला एनकरेज केलं. मग सुरुवातीला त्यांनीच पहिला सुचवलं होतं की बाहेर जाऊन काहीतरी करण्यापेक्षा सुरुवात तू स्वतःच्या बिझनेस पासूनच का करत नाहीस, कारण स्वतः आधीपासूनच आमचा युनिफॉर्मचा बिझनेस होताच. मग सुरुवात तिथूनच कर, तू लक्ष आपल्याच युनिफॉर्म बिझनेसमध्ये घाल आणि तो कसं पुढं नेता येईल हे बघ. कारण सुरुवातीला माझी मुलंही लहान होती आणि नवीन काही करायचं म्हटलं तर स्टार्टिंगला आपल्याला तितका वेळ पण द्यायला लागतो आणि मुलं लहान असल्यामुळे मुलांना पण वेळ देणं गरजेचंच असतं.
हां, हो.
त्यामुळं मग तो पण थोडा माझ्यासाठी प्लस पॉईंट ठरला की स्वतःचा बिझनेस असला की आपण टायमिंग पुढं मागे ॲडजस्ट करू शकतो. म्हणून सुरुवात यातूनच केली. आणि माझ्या वडिलांचा पण क्लोथिंग बिझनेस असल्यामुळे बाळकडू आहेच, त्यामुळे सुरू हां हां राईट हां थोडं थोडंफार समजत होतं ज्ञान, असं जास्त म्हणता येणार नाही, पण थोडंफार समजत होतं येण्या जाण्याच्या मुळं ना शॉपमध्ये, त्यामुळे थोडंफार ते समजत होतं.
हा, म्हणजे बॅकग्राऊंड थोडंसं होतं की क्लोथिंग मधलं तुम्हाला ज्ञान होतं.
त्यामुळे सुरुवात मग याच बिझनेसमधून झाली.
हा जो बिझनेस सुरू केला त्यामध्ये प्रेरणा काय होती की मला हाच बिझनेस करायचा आहे असं तुम्हाला का वाटलं असेल?
हाच बिझनेस असं करायचं असं नाही, आपला स्वतःचा होता. एकतर माझ्यासाठी टाइम सुरुवातीला महत्त्वाचा होता, त्यामुळं स्वतःच्याच बिझनेसमधनं सुरुवात करायची हे नक्की झालं होतं माझं. आणि प्रेरणा मी कायम माझ्या मम्मीकडनं आणि सासूबाईंच्याकडूनच घेत आली आहे, कारण त्या नेहमी म्हणतात की घरी बसण्यापेक्षा जोपर्यंत आपले हात पाय चांगले आहेत तोपर्यंत आपण काम हे करत राहिलंच पाहिजे. तुम्हाला कामाची गरज असू दे किंवा नसू दे, युजली आपल्या घरात कसं आहे, आपल्याला काय काम करायची गरज आहे असं आपल्याकडे युजली म्हटलं जातं.
हो, किंवा माइंडसेटच तर समाजाचा तसा आहे की
हां एक हां हां पण माझ्याकडे उलट आहे. उलट माझ्या सासूबाई असं म्हणतात की चांगलं आहे ना तर तुम्ही जावा पुढे, तुम्ही काहीतरी करा स्वतःसाठी, पुढे काहीतरी करा, हातपाय चांगले आहेत तोपर्यंत आपण काम करत राहिलं पाहिजे. आज आमची शेती पण आहे. आज माझ्या सासूबाईंचं वय सत्याहत्तर अठ्याहत्तरच्या दरम्यान आहे. आज तसं बघितलं तर त्यांना काम करायची काहीच गरज नाही आहे, पण त्या आज पण स्वतः एकट्यानेच एवढी आमची शेती सगळ्या सांभाळतात. मग त्या ह्या वयात काम करतात, आम्हाला दमून कसं चालेल ना.
ऑब्व्हियसली. हो,
त्यामुळं आणि कधी आम्हाला दमल्यासारखं जरी झालं तरी त्यांच्याकडे बघितलं की प्रेरणा ही आपोआप मिळतीच की त्या करतात, मग आम्ही कोण आहे, आम्हाला करायलाच पाहिजे.
नाही, अगदी.
त्यामुळं प्रेरणा ही कायम मम्मीकडनं आणि सासूबाईंच्याकडूनच घेतली मी.
आता आपण बघितलं की कोणतंही काम असेल ती सुरुवात केली की थोडेसे प्रॉब्लेम्स हे येतातच, कारण आपण नवीन असतो, येणारी परिस्थिती, येणारे प्रॉब्लेम्स नवीन असतात. मग त्यावेळेला तुम्ही प्रॉब्लेम फेस कसे केले सुरुवातीला, कारण तुम्ही नवीन होता या क्षेत्रात?
प्रॉब्लेम फेस केले म्हणण्यापेक्षा प्रॉब्लेम हे येत राहतात, अजूनही येतात. प्रत्येक वेळी वेगवेगळ्या गोष्टींना तुम्हाला आव्हानाला तोंड द्यावंच लागतं. जसं की कधी आमचं क्लॉथ खराब येतं, कधी स्टिचिंगमध्ये प्रॉब्लेम येतो, कधी फायनान्शियल प्रॉब्लेम येतो. आणि युजली आपला सीझन हा जूनमध्ये सुरू असतो, आपल्याकडे पाऊस त्यावेळी जास्त असतो. पूर आला तर रस्ते बंद होतात, हायवेज बंद होतात, ट्रान्सपोर्ट बंद होतात, त्यामुळे डिलिव्हरी लवकर मिळत नाही. अशा वेळी प्रॉब्लेम्स आहे म्हणून डोकं धरून बसण्यापेक्षा मला वाटतं की त्यातून आपण प्रॉब्लेम्सवर ओव्हरकम करून सोल्युशन आपण काय काढतो हे महत्त्वाचं आहे. सी बिझनेस आहे म्हटल्यावर प्लस मायनस होणार, अडचणी ह्या येणारच.
अप अँड डाऊन्स हे येणारच तुम्हाला आणि मंथ टू मंथ तुम्हाला फिक्स इन्कम मिळेल हे असं बिझनेसमध्ये तुमचं होणार नाही. त्यासाठी पण तुम्हाला मेंटली प्रिपेअर हे राहावंच लागतं. आणि माझ्यासाठी तर सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन म्हणजे माझा नवराच आहे.
हां.
त्यांनी जर आज माझ्यावर इतका विश्वास दाखवला नसता तर आज आम्ही हा बिझनेस इतका मोठा ग्रो केला नसता. बिझनेस हा कधी एकट्याचा नसतो, तुम्हाला त्यासाठी फॅमिली सपोर्ट पण महत्त्वाचे असतो आणि तुमची टीम पण महत्त्वाची असते.
हो.
त्या पद्धतीनंच मला माझ्या नवऱ्याने खूप जास्त सपोर्ट केला मी म्हणेन. आणि सुरुवात त्यांनीच केली होती, मी फक्त त्यांना थोडा हातभार लावला आणि पुढे बिझनेस नेण्यासाठी मदत केली, एवढंच.
हां. हां, तुम्ही म्हणताय की तुमच्या हसबंडनी खूप जास्त हेल्प केली आणि ते त्यां- ते खूप मोठा रोल प्ले करताय या सगळ्यामध्ये.
येस येस.
पण अ, त्यांच्याशिवाय आणि काही लोक अशी आहेत का त्यांनी तुम्हाला मदत केली, इमोशनली असेल अ, किंवा फायनान्शियली असेल किंवा इतर सगळ्या गोष्टींमध्ये यांनी मदत केली, यांच्यामुळे आम्ही?
मी यावेळी मी सासूबाईंचं ना म्हणेन मी, त्यांनी मला खूप मदत केली. कारण मी सुरुवात केली त्यावेळी मुलं लहान होती.
हां.
जेव्हा एक स्त्री घरातून बाहेर पडती त्यावेळी तिचा एकच पहिला कन्सर्न असतो की आपल्या फॅमिलीकडे कोण बघणार. हं आज माझी मुलंही तेवढीच सपोर्टिव्ह आहेत, ते पण कधी असं म्हणत नाही की नाही मम्मीच पाहिजे.
हो.
उलट ते माझ्यापेक्षा जास्त म्हणतात की माझ्याकडे आजी आहे, तू बाहेर गेलीस तरी चालेल.
हं. चालेल.
त्यामुळं सुरुवातीला आणि आता पण सासूबाई खूप जास्त मदत करतात मला या गोष्टीसाठी. किंवा आमचा सीझन कधी कधी सीझनमध्ये आम्हाला जा लेट होतो, त्यावेळी मुलं आलीत काय खाल्लीत मला लक्ष नाही दिलं तरी चालतं. त्यामुळे त्या त्या खूप जास्त सपोर्ट करतात मला.
आता महाराष्ट्र असेल किंवा कर्नाटक असेल, म्हणजे या दोन्ही राज्यांमध्ये आपले युनिफॉर्म सप्लाय तुम्ही करताय, एवढा मोठा व्यस- विस्तार या व्यवसायाचा झालेला आहे. मग अ, हा जो विस्तार झालाय अ, त्यात महत्वाची कोणती कोणती अशी दोन पावले उचलली आहेत की ज्याच्यामुळे एक टर्न भेटला तुमच्या व्यवसायाला आणि तिथून तो ग्रो झाला?
मला असं वाटतं की बिझनेस ग्रो करायसाठी एकतर तुमचा सेल्स महत्त्वाचा असतो आणि दुसरं म्हणजे प्रोडक्ट आणि बॅक एंड मॅनेजमेंट. माझं सेल्स वाढवण्यासाठी मी पहिले तर माझी प्रोडक्ट रेंज वाढवली. म्हणजे पहिला मी फक्त युनिफॉर्म सेल करायचो, पहिला युनिफॉर्म फक्त द्यायचो.
हां.
पण कस्टमरची पण डिमांड लक्षात घेता, त्यांची रिक्वायरमेंट लक्षात घेता एक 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 प्रोडक्ट रेंज वाढवत गेलो आम्ही. जसं की आता पहिला नुसतं युनिफॉर्म विकत होतो, आता मी युनिफॉर्म बरोबर स्कूलसाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू जसं की शूज, बॅग आली, परत टिफिन, वॉटर बॉटल, हे सगळं मी एकाच ठिकाणी ठेवायला लागलो.
हं.
आणि टीमला सुद्धा मी त्या प्र पद्धतीनं ट्रेन केलं, जेणेकरून कमीत कमी वेळेत कस्टमरला जास्तीत जास्त आम्ही केटर करू शकू आणि त्यांची रिक्वायरमेंट लक्षात घेऊन तशी प्रोडक्ट रेंज माझी मी वाढवत गेली, जेणेकरून आज कस्टमरला पण खूप जास्त ते सोयीचं होतं की एकाच ठिकाणी तुम्हाला जर सगळं मिळत असेल तर तुमचा तेवढा टाइम वाचतो. आज कस्टमर स्वतः येऊन म्हणतं की सगळं एका ठिकाणी ठेवला तुम्ही, या याच्यामुळे आमचा खूप वेळ वाचतो.
बरोबर. हो.
मग त्यावेळी थोडंसं समाधान वाटतं की ठीक, आपण एवढं मोठं जो सेटअप उभा केलेला आहे त्याचा फायदा होतोय.
हां.
त्यावेळी मग थोडं समाधान वाटतं की काहीतरी आपण करतोय.
काहीतरी अचीव केलं की.
हां, आणि ही सगळी गोष्ट सुरळीत चालवण्यासाठी, तुमचे काउंटर सुरळीत चालवण्यासाठी जे बॅकएंड मॅनेजमेंट आहे, एकतर पहिला त्याचा मी अभ्यास केला आणि जे माझे हे काउंटर सुरळीत चालण्यासाठी जे बॅकएंड मॅनेजमेंट असतं त्याचा पहिला अभ्यास केला.
हां.
जसं की माझी सप्लाय चेन, इन्व्हेंटरी मॅनेजमेंट, त्याच्यामुळं काय झालं, मला स्टॉक मेंटेन ठेवायला पण इझी गेलं आणि त्यामुळं काय झालं की जास्तीत जास्त कमीत कमी वेळेत आम्ही जास्तीत जास्त कस्टमर अटेंड करायला लागलो. पहिले माझे दोनच काउंटर होते आणि पहिल्या सुरुवात आमची ही एक छोट्या रेंटच्या शॉपमधून सुरू झाली होती आणि आत्ता पूर्ण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकमध्ये माझं एकमेव असं मोठं शॉप आहे युनिफॉर्मचं, जिथं तुम्हाला बारा महिने फक्त युनिफॉर्म्स आणि स्कूलला लागणाऱ्या ॲक्सेसरीजच मिळतात.
हां.
ॲज अ रिझल्ट सुरुवातीला मी दोन स्कूल केटर करत होतो. Now I am proud to say I cater to more than seventy five schools and colleges in Maharashtra and Karnataka and able to do many more.
Congrats ma'am.
Thank you.
कारण ही खूप मोठी अचीवमेंट आहे ॲक्च्युली. इतक्या छोट्या व्यवसायापासून तुम्ही इतका मोठा व्यवसाय आता सेटअप केलेला आहे. आणि मेन म्हणजे आता आपण बघितलं तर एकाच ठिकाणी स्कूलला लागणाऱ्या सगळ्या वस्तू असं मिळताना फार कठीण होतं. कारण आपण जनरली बघितलं तर एक सीझन असतो, मग वेगवेगळ्या दुकानात हे सगळ्या वस्तू मिळत असतात. पण बारा महिने एकाच ठिकाणी गेल्यानंतर सगळ्या वस्तू मिळणं हे फार रेअर असतं.
ॲक्च्युली हे माझं स्वप्न पण हेच होतं की जेव्हा कस्टमर डिमांड करतं त्यावेळी आपल्याकडे नाही आहे म्हणण्यापेक्षा आपण त्यांना सोर्स का करून देत नाही. त्यावेळी जागेचा थोडा प्रॉब्लेम होता त्यामुळं आणि इन्व्हेस्टमेंट मोठी होती, रिस्क पण खूप मोठी होती. पण बिझनेस आहे म्हटल्यावर कधी ना कधीतरी तुम्हाला रिस्क घ्यावीच लागते. त्यामुळं जशी रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे म्हटलं आपण सेटअप करूया. माझंही ते स्वप्न होतं की एकाच ठिकाणी सगळं काही मला ठेवायचं होतं, जेणेकरून चार ठिकाणी, आणि सीझन हा आपला जूनमध्ये असतो, जे आपल्याकडे पाऊस असतो, चार ठिकाणी मुलांना घेऊन पावसात फिरण्यापेक्षा तुम्हाला एकाच ठिकाणी सगळं मिळतंय, तर आपण युजली प्रेफर तिथं करतो. आणि हल्लीच कसं आहे की बोथ वर्क पेरेंट्स हे वर्किंग असतात, त्यामुळे त्यांना टाइम काढून येणं आणि एका वेळी चार ठिकाणी फिरणं हे त्यांच्यासाठी पण अवघड जातं.
वर्किंग. हां. हो.
त्यांची ती सोय मला करायची होती आणि ती मी केली. आज कस्टमर माझं पण त्या बाबतीत खूप खुश आहे की बरं, आज म्हणतात की बरं झालं तुम्ही सगळं एकाच ठिकाणी ठेवला, आमचा खूप वेळ वाचतो.
हां, कारण बिझनेसमध्ये कस्टमर सॅटिस्फॅक्शन खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतं, त्यामुळे ते तुमच्या व्यवसायातून ते झालंय.
येस, हां, येस येस.
आता आपण बघितलं की बिझनेसमध्ये कसं असतं, मेल प्रॉमिनंट जास्त असतं, पण ॲज अ फिमेल म्हणून तुम्हाला एक उद महिला उद्योजक म्हणून काही प्रॉब्लेम फेस करावे लागले का?
नाही, महिला उद्योजक म्हणून प्रॉब्लेम फेस करण्यापेक्षा हा हे मला थिंकिंग थोडंसं निगेटिव्ह वाटतं. आणि कोल्हापूरसारख्या ठिकाणी, ज्या कोल्हापूरला ताराराणी ताराराणी छत्रपती ताराराणी सारख्या लढवय्या राणीचा इतिहास लाभला, त्या ठिकाणी एक महिला म्हणून तुम्हाला अडचण येईल हा विचार ॲटलिस्ट कोल्हापूरच्या तरी मुलीच्या मनात किंवा महिलेच्या मनात <laughs> येणार नाही.
हम्म. महिला.
आज तुम्ही आजूबाजूला बघितला, खेड्यातनी बघितला तर प्रत्येक घरात ही उद्योजक महिला आहे. आज कोल्हापूरची पन्नास टक्के इकॉनॉमी ही दुग्ध व्यवसायावर चालते असं मला वाटतं. हा व्यवसाय चालवतो कोण?
महिला.
घरची महिलाच चालवते, भले बिल तिच्या नवऱ्याच्या नावाने निघत असेल, पण हा व्यवसाय तीच चालवते. फक्त फरक इतकाच आहे की माझ्याकडे जीएसटी नंबर आहे आणि शॉपॅक आहे, तिच्याकडे जीएसटी नंबर नाही आहे आणि आकडे फक्त लहान मोठे आहेत. पण व्यवसाय ही तीही पण करते आणि मी पण करते, त्यामुळे मी वेगळं काही करते असं मला वाटत नाही.
हां.
आणि मी तरी म्हणेन महिला म्हणून अडचण म्हणण्यापेक्षा महिला असणंच हा माझा प्लस पॉईंट आहे. आपल्याकडे देवीला अष्टभुजा म्हणतात, कशासाठी?
हां.
कारण एक महिलाच एका वेळी चार कामं करू शकते. एका वेळी ती घर पण सांभाळणार, तिचा व्यवसायही सांभाळणार, मग तो छोटा असू दे मोठा असू दे, दुधाचा असू दे किंवा इतर कुठला पण असू दे, ती घर पण सांभाळते, तिचा व्यवसायही सांभाळते, तिची फॅमिली पण सांभाळते. किंवा इवन ती घरी कामं जरी करताना नुसती चपाती करते किंवा भाजी फोडणी टाकली आणि तिच्याकडे बघत बसली आहे, नाही, एका वेळी तिचे चार कामं सुरू असतात.
हां.
जे कोण येतं जातं त्यांच्याशी तिचं बोलणं पण सुरू होतं. भाजीत किती मीठ टाकलं, किती ऐकलं, हे सुद्धा तिला कळत असतं. हं त्यामुळे एका वेळी तीच फक्त चार कामं करू शकते.
हम्म. बरोबर.
युजली मेन्समध्ये गेला तर एका वेळी ते चार कामं करू शकत नाहीत. एका वेळी जर तुम्ही ड्रायव्हिंग करायला गेला तर जास्तीत जास्त त्याच्याबरोबर तुम्ही गाणं ऐकू शकता.
हां.
त्यात जर तुमचा फोन आला आणि त्यातच जर कुणी तुम्हाला बाजूला बसणार क्वेश्चन विचारलं तर ते लडबडतात. तशी महिला लडबडत नाही.
हां.
हे तिचे आधीपासून हे स्किल्स आहेत. एका वेळी चार कामं करणं हे महिलाचे स्किल्सच आहेत. त्यामुळे मी म्हणते तरी महिला असणंच हाच माझा प्लस पॉईंट आहे.
नाही, अगदी बरोबर आहे तुमचं की महिलांमध्ये अ, आपसुकच त्या गुण असतात, फक्त त्यांना थोडं एक्सप्लोअर करण्याची गरज असते.
असतात. येस येस
त्या बेस्ट दिलं तर त्यांनी त्या पण यशस्वी होऊ शकतात.
येस.
आता हा आपला बिझनेस आहे तो सक्सेसफुल झालेला आहे, पण एक प्रत्येक बिझनेस मागे एक की पॉईंट असतो ना, काहीतरी एक सूत्र असतं की याच्यामुळे हा बिझनेस मी सक्सेसफुल करू शकले, असं तुमचं काय होतं?
एकतर बिझनेस ऑर्गनाईज केला फर्स्टली. दुसरं, प्रत्येक गोष्टीसाठी मी सिस्टीम घालत गेले. जे मला लूप होल्स दिसले त्यावर मी प्रॅक्टिकल सोल्युशन काढत गेले. आणि हार्डवर्क हार्डवर्क असणं तुमचं खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं, कारण प्रत्येक गोष्ट तुम्हाला रातोरात मिळत नाही किंवा सक्सेस तुम्हाला लगेच मिळत नाही की आज बिझनेस केला आणि उद्या तुम्हाला सक्सेस मिळेल असं नसतं. माझे पप्पा नेहमी मला सांगायचे की ज्या गोष्टीत करिअर करायचं त्यामध्ये एकदम टॉप लेवलला करायचं, मग त्याच्यापेक्षा खाली पण नाही आणि त्याच्यापेक्षा जास्त वर पण नाही. आणि त्या यशासाठी तुम्ही स्वतःला त्या कामात इतकं झोकून द्या की तुम्हाला तीळ मात्र पण शंका नाही राहिली पाहिजे की मला सक्सेस मिळेल की नाही, माझा बिझनेस सक्सेस होईल की नाही. तुम्ही जर हार्डवर्क केला तर तुम्हाला यश हे नक्कीच मिळणार.
म्हणजे हार्डवर्क हा तुमचा की पॉईंट.
हार्डवर्क हा माझा की पॉईंट आहे.
ओके. आता बिझनेस ऑलमोस्ट आता खूप जास्त विस्तारलेला आहे, पण मला एक प्रश्न विचारायचा आहे की फ्युचर गोल्स तुमचे काय असणार आहेत?
फ्युचर गोल्स म्हणाल तर एकतर माझं व्हर्टिकल अमॅल्गेशनवर काम सुरू आहे, जेणेकरून मी जास्तीत जास्त स्कूल कव्हर करू शकू आणि त्यातूनच बेस्ट प्रोडक्ट आणि बेस्ट सर्व्हिस कस्टमरला द्यायची, हेच माझे फ्युचर गोल्स आहेत.
ओके मॅम, ॲक्च्युली तुमच्या ह्या सगळ्या प्रवासातून मला खूप काही शिकायला मिळालं, अ, पण मला एक विचारायचं आहे आणि आमच्या ऑडियन्सला पण हा प्रश्न असेल, कारण एक नवीन महिला असतील त्यांना नवीन उ- अ, नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यासाठी तुम्ही काय गायडन्स द्याल?
दुसऱ्याला गाईड करण्यासाठी मला वाटत नाही मी अजून इतकी मोठी आहे, पण नक्कीच महिला उद्योजक ज्या आहेत किंवा ज्यांना सुरुवात करायची आहे त्यांना मी इतकं नक्की संदेश देईन की believe in yourself and follow your passions, कारण तुमच्याशिवाय दुसरं कोणी चांगलं करूच शकत नाही असं मला वाटतं.
सो thank you ma'am, तुम्ही आज आमच्या शोमध्ये आलात आणि तुमच्यासारखं प्रेरणादायी व्यक्तिमत्व आम्हाला आज भेटलं, तुमच्याकडून आज आम्हाला शिकायला मिळालं, त्याबद्दल धन्यवाद ma'am.
Thank you so much. Thank you.